विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी आज फोंडाघाट बाजारपेठेत रॅली काढून पत्रक वाटप केले. यावेळी एक संधी द्या, शाश्वत विकास करेन असे सांगून कणकवली विधानसभा मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे, त्यामुळेच आपला विजय निश्चित आहे असे पारकर यांनी सांगितले.
भाई, काय सांगाल, आज प्रचाराची सांगता होत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
तुम्ही या सगळ्या प्रचाराचे साक्षीदार आहात आणि तुम्ही पाहताय की कसा जनतेचा पाठिंबा हा त्या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये होतोय, मिळतोय आणि नक्की परिवर्तन या ठिकाणी होणार. नितेश राणेंचा पराभव हा या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निश्चित आहे आणि सगळ्या मतदारांनी ठरवलेलं आहे की गेली दहा वर्ष विकास काही झालेला नाही आणि सगळ्या लोकांना परिवर्तन हवं आहे आणि बदल हा नक्की त्या ठिकाणी होणार. आणि म्हणून बघितलं तुम्ही की मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, शिवसेना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकजुटीने एक संघपणे या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रवेश कर प्रसार प्रचार करताना दिसत आहेत. इथल्या ज्या सगळ्या सभा आहेत या मतदारसंघातल्या, उद्धव साहेबांची सभा मोठ्या हजारोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी आले. सुषमाताईंच्या सभावर वैभववाडी तालुक्यामध्ये झाल्या, त्याला सुद्धा हजारो संख्येनं लोक त्या ठिकाणी आले. काल आदित्य साहेबांची सभा देवगडमध्ये झाली, त्याला प्रचंड प्रतिसाद त्या सभेला मिळाला. आणि ज्या दिवशी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी कणकवलीच्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्यायला लोक त्या ठिकाणी आलेले होते, हजारोंच्या संख्येने लोक होते. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे ठरलेलं आहे आणि तेवीस तारीखला या मतदारसंघामध्ये शिवसेना महाविकास आघाडीचा उमेदवार हा त्या ठिकाणी विजयी होईल आणि विजयाची मिरवणूक, विजयाचा गुलाल हा आम्ही. खरं तर कुठलंही हवामान खराब झालेलं नाही, नितेश राणेंची वेळ वाईट आलेली आहे, वेळ खराब झालेली आहे. आणि त्यामुळे मी सांगत होतो सातत्यानं की राणे भाजप, राणे समर्थक आणि मूळ भाजप याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी यांना त्या ठिकाणी जो काही पक्षातला जो विरोध आहे हा मोठा विरोध पक्षातला हा राणे कुटुंबाला आहे. कारण यांनी सातत्यानं घराणेशाही केलेली आहे. स्वतःच्या मुलाला काय मिळेल, स्वतःला काय मिळेल हेच त्यांनी बघितलेलं आहे. कोणाचाही विकास झाला नाही, फक्त राणेंचाच त्या ठिकाणी विकास झालेला आहे. आणि म्हणून जर हे सक्षम असते, हे जर कर्तृत्ववान आमदार असते तर या कोकणामधला एकमेव आमदार होता तो भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर निवडून आलेला तो नितेश राणे होता. पण या नितेश राणेला या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं नाही, त्यांना मंत्री केलेलं नाही. उलट डोंबिवलीचे आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मात्र या मतदारसंघामध्ये आणून त्यांना पालकमंत्री केलं, त्यांना त्या ठिकाणी मंत्री केलं. ही परिस्थिती आहे. आणि जे खासदार नारायण राणे हे पूर्वीच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय उद्योग मंत्री होते, आज ते मंत्री नाही आहेत, ते नुसते खासदार आहेत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं त्यांना त्यांची जी क्षमता आहे त्याप्रमाणे त्यांना बाजूला सारलेलं आहे. त्यांना कुठेही त्यांना परत मंत्रिपद मिळणार नाही. ना त्या ठिकाणी नितेश राणे आमदार म्हणून निवडून येणार आणि ना नितेश राणे त्या ठिकाणी मंत्री त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून त्यांचा एक नौटंकी सुरू आहे. काय नौटंकी सुरू आहे? मी हिंदूंचा नेता आहे, भारतीय जनता पार्टीच्या वरच्या नेत्यांना मोदी शहांची शाबासकी मिळवावी म्हणून त्या ठिकाणी नितेश राणेंचे प्रयत्न सुरू आहेत आणि ते त्या ठिकाणी सुद्धा ते सपशेल फेल झालेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मतदारसंघामध्ये जो संदेश द्यायचा आहे तो संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे सभेला न येऊन. आणि त्यामुळे इथली जनता, इथले जे मूळ भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना त्या ठिकाणी जो काही संदेश पोहोचवायचा आहे तो संदेश फडणवीस न आल्यामुळे त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि म्हणून कुठलाही प्रेम हे राणेच्या बाबतीमध्ये हे भारतीय जनता पार्टीला नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा राणे समर्थक आणि राणे भाजप हीच या जिल्ह्यामध्ये मर्यादित स्वरूपाची राहिलेली आहे. त्यांचं अस्तित्व सुद्धा आता सिंधुदुर्ग मर्यादित आहे राणेंचं. तुम्हाला सांगतो, प्रचार संपायला आला, आज पाच वाजताची वेळ आहे. राणेना, नितेश राणेंना कोणी आज महाराष्ट्रामध्ये प्रचाराला बोलवलं याचं एक उदाहरण द्या. एक तरी त्यांनी सभा महाराष्ट्रामध्ये घेतली किंवा नितेश राणेंनी म्हणा किंवा नारायण राणेंनी एक तरी सभा घेतली का? तर त्यांचा जनाधार संपलेला आहे. ते सिंधुदुर्गापुरते मर्यादित आहेत, ते आता ओम गणेश पुरते मर्यादित आहेत. फक्त पैशाचं वाटप एवढ्याच याच्यावर त्यांची आता राजकीय कारकीर्द अवलंबून आहे. कितीही पैसे वाटले तरी लोक मात्र त्या ठिकाणी मत त्यांना घालणार नाही. उलट मी माझ्या जनतेला सांगितलं आहे, हे तुमचेच पैसे आहेत, लुटलेले पैसे आहेत, जनतेचेच पैसे आहेत. ह्या लक्ष्मीचं दर्शन घ्या, हे पैसे घ्या, मत मात्र तुम्ही मशाल चिन्हाला मारा, हे जनतेला मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता गावोगावी त्या ठिकाणी पैसे वाटतायत. मला त्यांना विचारायचं तर तुम्ही विकास केला म्हणता, पस्तीस वर्ष या जनतेला तुम्ही विकास केला असं सांगता, मग तुमच्यावर आता पैसे वाटायची वेळ का आली? दारोदार त्या ठिकाणी पाठवून पैसे वाटून पैसे वाटून पैसे वाटण्याची वेळ का आली? मग तुम्ही विकासावर मत मागा, तुमच्या कामावर मत मागा. तुम्ही मागू शकत नाही. तुम्ही जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे आणि तुम्ही प्रस्थापित आहात, तुम्ही भ्रष्टाचारी आहे आणि तुम्ही घराणेशाही आहे आणि या विरोधामध्ये जनता कंटाळलेली आहे. आणि म्हणून परिवर्तन नक्की आहे. येणाऱ्या तेवीस तारीखला नितेश राणे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातला पराभूत.
यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर, माधुरी दळवी, राजू रावराणे, पूजा पाटील, लक्ष्मी झोरे, दीपाली हुंबे, सुनंदा हुंबे, संजना कोलते इत्यादी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.